भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक दीपचंद जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. नवापूर शहरातील भोई गल्ली इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या संयुक्त संपर्क कार्यालयाचं उद्घाटन लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या प्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे संयुक्त संपर्क कार्यालयाचं फीत आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते कापण्यात आली होती. अत्यंत दिमाखात प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राचार्य दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांनी संयुक्त संपर्क कार्यालयात उपस्थिती दाखवत प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार सौ कविताताई दिनकर बेंद्रे व चंद्रकांत शिवदास नगराळे उमेदवारांना पाठबळ दिलं. नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक नऊ भोई गल्लीत अत्यंत उत्साहानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. या संयुक्त संपर्क कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलसरिया, तसेच नवापूर नगर परिषदेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्राचार्य दीपचंद प्रेमलाल जयस्वाल, सुधीर निकम, कमलेश मोरे, अविनाश बेंद्रे, तुकाराम जावरे, आकाश मोहने, नोमाद सय्यद, सुशीताई भोई, मनीषाताई ढोले, सरलाताई मोरे, राहुल शिरसाट यांच्यासह प्रभाग क्रमांक आठ मधील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहणार आहे आणि त्यांनी कधी काम नाही केलं तर आमच्यापर्यंत थेट कॉलेजला या आणि निश्चितच आपलं काम करू असं मी आज आपल्याला ग्वाही देतो. आणि पुनश्च माझ्या माता भगिनींना सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे. काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे, जे सुशिक्षित चेहरा आदरणीय प्राध्यापक दीपक पाटील सर, सौ बेंद्रेताई आणि चंद्रकांत भाऊ नगराडे हे यांना हां जयस्वाल सर आणि चंदूभाऊ नगराडे, तू थोडंसं उभारीमध्ये येतो हा का दादा, हा डेल्ला हा डेल्ला डेल्ला नको राहू. अशी परिस्थिती आता ना, आता तुम्ही बघायला गेलो मी एक कोटी पंचवीस लाखाचा निधी महादेव मंदिरासाठी मंजूर करून दिलेला आहे.
अगदी. खूप वर्षापासून खिडपट पड खूप वर्षापासून खिटपट पडलेलं होतं.
आपण बघितलं आता आता तिथं बघितल्यानंतर प्रसन्न वातावरण, तुम्ही एक काय दोन अर्धा दिवस बसलं तरी ते आपल्याला प्रसन्न वाटतं.
हो. आत्ताच पूर्ण चेंज झालं. हो.
तसंच मी हे महादेव मंदिर आपलं नवं ह्यालासुद्धा पाच लाखाचा ब्लॉक निधी मंजूर केलेला आहे. असं असंख्य म्हणजे स्वामी समर्थ मंदिर मंदिर असेल, आपलं साईबाबा मंदिर असेल, तुम आपल्या तीन टेंब्यामध्ये बारवाडफळीमध्ये तुळसा माता असं काही मंदिर आहे, हां तिथं तिथं ब्लॉक मंजूर करेन हां असं.
सप्तशती.
तर पुनश्च मी माझ्या सर्वच म मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की हाताच्या पंजावर फुलीचं जे बटन आहे त्याच्यावर आपण बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या आणि नव नवापूर शहराचा विकास.
उपस्थित नवापूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे आणि त्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक नऊच्या कार्यालयाचे उद्घाटन दादांच्या हस्ते झालेलं आहे, ताईंच्या हस्ते झालेलं आहे आणि आम्ही दोघे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपक जयस्वाल सर असतील आणि दामू अण्णा बिराडे जे माजी नगराध्यक्ष आहेत आणि आरिफभाई बलेसरिया उद्योजक आणि सर्व उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की आम्हाला काँग्रेस पक्षांनी आणि कार्यसम्राट आमदार दादासाहेब यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे, काँग्रेस पक्षाने आम्हाला जी उमेदवारी दिलेली आहे आणि तुम्ही जर आम्हाला या काँग्रेस पक्षाला साथ दिली आणि आम्हाला प्रचंड मतांनी निवडून दिलं तर आम्ही निश्चितच त्यांच्या विश्वासाला आणि तुमच्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. चांगलं काम करू आणि आम्ही आमच्या कामाच्या माध्यमातून पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला येऊ, नाहीतर येणार नाही. आजपर्यंत ज्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी आपल्या ज्या मताचा अनादर केलेला आहे, त्या लोकांनी तुमच्या घामाच्या कष्टाचा पैसा हा उडवून दिलेला आहे. त्यांनी पतपेढीच्या माध्यमातून असेल, त्यांनी इतर जे दादागिरी असेल या माध्यमातून ही जी तुमची मतदारांची जी ताकद आहे, आम्हाला जेव्हा तुम्ही निवडून पाठवतात तेव्हा ती लोकांच्या विकासासाठी असते, लोकांच्या कल्याणासाठी असते, तुमची सेवा करण्यासाठी असते. परंतु या लोकांनी जे आपल्या ज्या घामाच्या कष्टाचा पैसा जो त्यांनी उडवलेला आहे त्यांना जागा दाखवण्याची हीच वेळ आहे आणि तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढीच मी तुम्हाला या घडीला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी, जय काँग्रेस.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.